माननीय सौ सुजाता ताई मधुकर काजळे ह्या ज्या लोकनियुक्त नगराध्यक्ष झालेल्या आहेत, त्यांचा पदग्रहण समारंभाचा मुहूर्त सुद्धा सोमवारच्या दिवशी ठीक सकाळी दहा वाजता नगर परिषद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माझे जुन्नर शहर आणि जुन्नर तालुक्यातल्या सर्व लोकांना विनंती आहे की निवडणूक आता संपलेली आहे आणि आता नगराध्यक्ष ह्या शहराच्या आपल्या सर्वांच्या झालेल्या आहेत आणि हे जे निवडून आलेले सर्वच्या सर्व जे नगरसेवक आहेत वीसच्या वीस, ते आता आम्ही एका छत्राखाली आम्ही सगळी मंडळी आता काम करणार आहोत. कुठलाही दुजाभाव होणार नाही. सन्माननीय सुजाताताई मधुकर काजळे यांच्या नेतृत्वाखाली जो पदग्रहण समारंभ होणार आहे, त्याच्यानंतर तिथून जो कारभार चालू होणार आहे, तर त्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये आपले सी ओ सन्माननीय चरणजी मुल्ले साहेब त्या ठिकाणी मुळात त्या प्रशासकीय विभागाचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तालुक्याचा आमदार म्हणून मी तर येणारच आहेच त्या कार्यक्रमाला, माझी जबाबदारी आहे. परंतु त्या ठिकाणी आपण जो कार्यक्रम घेतोय तो सकाळी दहा वाजता छत्रपती शिवरायांना अभिषेक करणार आहे. त्यानंतर बरोबर दहा वाजून पंधरा मिनिटांनी आपण गोमाता मातेचं पूजन करणार आहे. दहा पंचेचाळीसला आपण राष्ट्रगीत जनगण मन म्हणून त्या पदग्रहण समारंभाचं ज्या महिला आपल्या नगराध्यक्ष निवडून त्यांचं औक्षण आणि ज्या पदावर ते बसणार आहे, ज्या खुर्चीवर ते बसणार आहे, त्या चेअरचा सन्मान म्हणून पदग्रहण व्हायच्या आधी तिथं औक्षण आणि राष्ट्रगीत होईल आणि त्याच्यानंतर पदग्रहण केलं जाईल, महाराष्ट्रगीत होईल आणि नंतर मान्यवरांचे मनोगत आणि अध्यक्षांचं भाषण भाषण करून राष्ट्रगीताने हा वंदे मातरम समारंभ संपन्न होणार आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की गोमाता पूजन करण्याचा जो मान आहे तो इथं जे ज्येष्ठ सफाई कर्मचारी म्हणून ज्यांनी काम केलं आपल्या संपूर्ण या नगरपालिकेमध्ये, त्या माननीय वत्सलाबाई भागाजी डबडे यांना हा आपण गोमाता पूजनाचा मान दिलेला आहे. त्यामुळे आपण सर्व लोकांना बरोबर घेऊन इथे जसं स्वराज्याला सर्व घटक बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन केलं, तसं सर्व घटकांना बरोबर घेऊन हे नगरपंचायत नगरपालिका खूप चांगलं काम करेल. आदरणीय प्रांत अधिकारी म्हणजे गोविंदजी शिंदे असतील, D Y S P Dhananjay Patil असतील, आमचे सगळे प्रशासकीय अधिकारी असतील, तहसीलदार असेल आणि सगळे डिपार्टमेंट, ऑल डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी सर्व अधिकारी जुन्नर शहरातले आणि जुन्नर तालुक्यातले सर्व तमाम मायबाप जनता यांना मी पाच जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी ठीक दहा वाजता आपण सर्वांनी या पदग्रहण समारंभासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. जय शिवराय.